नमस्कार, माझे नाव कार्तिक मोहिते. मी आत्ता दुसरी क मध्ये शिकत आहे. सादर करत आहे अभिवाचन श्री मनोहर मोहिते यांची कथा रामबाण उपाय. एका गावात एक मुलगा राहत होता. त्याचे नाव गणू. तो फार खोडकर होता. दुष्टांच्या संगती राहून त्याला वाईट सवय लागल्या होत्या. आई त्याला सारखं रागवत असे, मारत सुद्धा असे. तिच्या बोलणं त्याच्यावर जरा सुद्धा परिणाम होत नसे. अगदी नेरडा वेलेला होता तो ताडावरना जणू. त्याची आई काळजीत पडली. पुढे मुलाचे व्हायचे कसे? मुलगा सांगू ऐकत नाही, ताकीद देऊन शिक्षा करून सुधारत नाही. तेव्हा काहीतरी उपाय योजून त्याला सुधारले पाहिजे, योजून त्याला सुधारले पाहिजे असे तिला राहून राहून वाटू लागले. गणूला चोरून खाण्याची सवय होती. घरातील केलेले गोड पदार्थ तो अंधाराचा फायदा घेऊन फस्त करून टाकायचा. बाबांचा लाडका म्हणून त्याचे बाबा त्याला काही बोलत नसत. आईला मात्र हे आवडत नसे. एकदा आईने लाडू केले. शेवटाचे 5 लाडूमध्ये तिने मिरची पूड घालून ते बुंदीचे लाडू फळीवर डब्यात ठेवून दिले. गणू एका रात्री अंधाराच्या साथीने त्यातील 2 लाडू न विचारता गटका खाऊन टाकले. पण थोड्याच वेळात तो हा हू हा हू करत आईकडे धावत आला व पाणी मागू लागला. कधीतरी हे घडणार हे आईला जाणूनच होती. ती म्हणाली, तिखट मिरची खाल्लीस का रे? गणू हो म्हणाला. आई पुढे म्हणाली, तर मग फळीवरचे लाडू देऊ का? गणू नको नको म्हणाला. त्याने मग आई पुढे आपली चूक कबूल केली. गणूला बासुंदी आवडते म्हणून आईने एकदा बासुंदी केली. ती अजून चुलीवरच होती. शेजारी एक वाटी आईने मुद्दाम ठेवली होती. गणूला बासुंदी पिण्याचे घाई झाले. आई जवळच्या वाटीत ओतून घेतले व गडबडीने पिऊ लागला. वाटीत तोंडास लावताच ओठास चटका बसला. बासुंदीचे घोटाने तोंडही पोळल्यामुळे आई धावत आली. झाला प्रकार तिला कळला. ती म्हणाली, होशील अधाशील तर राहशील उपाशी. आणि तसेच झाले. तोंड पोळल्यामुळे त्याला बासुंदी काहीही पिता आली नाही. गणू छोट्या मोठ्या चोऱ्या करण्यात पटाईत होता. शाळेतील मुलांच्या दप्तरातील अनेक वस्तू तो मोठ्या सफाईने पळवत असे. घरी बाबांच्या पॅन्टीतील चिल्लरही तो न कळता चोरायचा. पण बाबांचा हिशेबही व्यवस्थित नसल्याने सारे कसे खपून जायचे. पण आईला त्याचा हा उपद्व्याप माहीत होता. तिने एकदा भाकरी करताना एक रुपयाचे नाणे मुद्दाम चुलीवर ठेवले होते. गणू शेजारीच अभ्यास करत होता. त्याने ते पाहिले. त्याची वळवळ आईने ओळखली. हळूच तिने ते नाणे चुलीत तापवून पुन्हा चुलीवर ठेवले आणि ती परसदारी गेली. जाताना गणू म्हणाला, "बाळा, जरा भाकरीकडे बघ, करपू देऊ नकोस." गणूला संधी हवी होती. आईने दूर गेल्याचे पाहून गणूने ते नाणे हाताने उचलून खिशात घालण्याचा प्रयत्न केला आणि काही गंमत, त्याच्या हाताला चांगलाच चटका बसला. एवढ्यात आई आत आली. हात झाडणाऱ्या गणूला पाहून म्हणाली, "बाळा, पैसे लोभ बरा नाही. तू पैसे चोरतोस म्हणून तो तो रुपया चिडलाय बघ. तुझ्यावर रागाने किती तापला असेल बरे तो, म्हणून त्याने तुला चटका दिला." "माझ्यावर तो कधीही चिडत नाही, कारण की मी चोरी करत नाही," असे म्हटलं. आईने तो आपल्या हाती घेतला. आतापर्यंत तो थंड झाल्याने आईने रुपया सहजच हाती धरला. गणूला मात्र नवलच वाटले. आईचे म्हटले पटले. "आता मी नेहमी चांगलं वागेन," असे त्याने आईला म्हटले. आईच्या रामबाण उपायाचा गणूवर चांगलाच परिणाम झाला. धन्यवाद.